Welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये माझ्या. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. या, मी काय प्रश्न केल्यास, काय टाकले टायटल? हां, या रुचू, तुमच्या आयुष्यात असं कोणी आहे का ज्या असा व्यक्ती की तुम्ही पूर्ण विश्वास त्याच्यावर ठेवू शकता? सांगा मला, आहे का तुमच्या आयुष्यात कोणी? आपण नवऱ्यावर सुद्धा विश्वास ठेवू शकत नाही, लक्षात ठेवा तुम्ही. हा, असं आहे. त्या ते व्हाईट ब्लॅक काय होतं?
अगे माहित नाही. अगो बाई. हा. काय सांग बरं? सगळ्यांना माहिती आहे. व्हाईट ब्लॅक असं आहे, असं म्हणायचं आहे. काय आहे सांग बरं. ते बीवाला होय. वीरा, हाय वीरा. आमची वीरा नाचतच येते. इथं पाहिजे होती वीरा रंगपंचमीला, लय डान्स केली असती वीरा आमची. सांग बरं काय, वीराला सांग बरं. वीराला माहिती आहे बघ, 100% माहिती आहे वीराला. अगं त्याला इंग्रजी चिंच म्हणतात. लहानपणी खाल्ली नाही तू इंग्रजी चिंचाचं झाड? त्याच्यावरचं साल्ट टाकून दिलं नुसतं, ते राहिलं होतं ते काढून ठेवलं. मला आत्ता आठवण आली व्हिडिओ टाकायचं. मी केलं ऑलरेडी, thank you. मलाच नाही माहीत, माहीत नाही आहे. इंग्रजी चिंच म्हणतात, काय आहे दाखवा. ह्याच्यात सालपट काढलंय, अशी बी बघ काळी, ह्याला इंग्रजी चिंचा म्हणतात. तू खाल्लं का नाही इंग्रजी चिंचा? हम्म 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 हम्म. गोड लागतात गोड. हॅलो रोजी, welcome. Nanda Patil, हा नव इंग्रजी चिंचा व्हिडिओ टाकले मी, ह्याला काय म्हणते म्हणून. इंग्रजी चिंच म्हणते त्याला, इंग्रजी चिंच. त्याचे बी अशाच काळ्या. काकाने विकत आणले ते परवा 50 रुपयाच्या. कुणीच खाल्ले नाही, थोड्या वेळा राहिले होते. मी आत्ता साळ काढून ठेवलं. आतो बाई म्हणजे जी व्हिडिओ तर टाकाव की, लक्षातच नाही माझ्या, म्हणून मी आज टाकला व्हिडिओ. होळीचे व्हिडिओ पाहिले, खूपच भारी, खूप एन्जॉय करतो. अरे वा, thank you.
हाय नंदा. आमच्या जळगावला मिळते का चिंचा? म्हणून तर विचारलं, माहीत नाही. हां, इंग्रजी चिंचा म्हणते इंग्रजी. आमच्या इथे ना लय धमाल करते बाबा होळीला. डीजे लावून रंग खेळतेत. वीर, हाय वीर. फक्त दोन. येस, खूप छान लागतात हो. विश्वास ठेवणार नाही, विश्वासघात करणारी जास्त भेटतात आजकाल. अरे वा सुनीता, बरोबर बोलली बघ. लय विश्वासघात करणारे भेटतात रे बाबा. त्यांना हेच नाही ना, समोरच्या माणसावर काय का होईना, ते मरणा जगना, ते रडू दे, मनाला लागून घेऊ दे, त्यांना काय देणं घेणं नसतं ना ग, म्हणून ते विश्वासघात करतात. अशी एक तरी व्यक्ती आहे का की आपण त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवू शकतो आणि बिनधास्त राहू शकतो किंवा आपल्या मनातलं त्या व्यक्तीला सगळं सांगू शकतो? म्हणजे आपल्या आयुष्यात काय घडलं, आपल्याला काय त्रास होतो, आपल्याला काय हवंय, आपल्याला काय पाहिजे, सांगू शकतो का आपण त्या व्यक्तीला? कोणीच नाही. नवरा सुद्धा, नवऱ्याला म्हणलं ना मी सुद्धा, हे सांगू नका कोणाला, म्हणजे आमच्या पोरांनाबद्दल काय बद्दल. जरा नवऱ्याचं माझं कुरकुर आहे ग, हे ना असं म्हणत होती बघ रे, हिनं असं केली बघ रे, नवरा पण तसलाच. आज खूप फ्रेश वाटते बाहेर आले तर. हा का सुनीमाय, का ग माग लागली का लगे? हा, ती पोरगी आजच आली पहिल्यांदा लावीला. सुरका लगे लागली का माग तिच्या कोणाच्या तरी? सुरका, तू इथे आहेस होय? तुला किती दिवस शोधते मी बघ ना. इथं येते, चांगलं बोलती, मध्येच घाण कमेंट करते बघ. ही सुरका कोण आहे ग? चांगलं बोलती बोलती बोलती, मध्येच घाण कमेंट करून जाती. कोण आहे कोणाला माहिती आहे काळ्या तोंडाची. काकी, लास्ट पेपर बाकी आहे जिओग्राफीचा. कोणी कोणाचं नसतं आत्या. खूप छान मार्गदर्शन करतात तुम्ही, छान बोलतात. हो, खरे आहे आई. जिओग्राफीचा पेपर आहे. अभ्यास केला की सोपं ते. सुनीमाय, मी कधी वाईट बोलते काय ग? बोलती बोलती.
सतीश बामणे, हाय सतीश, welcome. कधी कोणाला आपल्या मनाचा ठाव नाही द्यायचा. कसं ग रोजी, मन आहे ग, मन कुणाजवळ तर हलकं करावं वाटतंय की ग. नवरा आहे, ज्या नवऱ्याला आपलं शरीर सोपवलेलं असते, आपलं मन सोपवलेलं असते, तन सोपवलेलं असते, पूर्ण आपण त्याचं झालेलं असतो. त्या नवऱ्याला सुद्धा काही गोष्टी हे होत नाहीत, सहन होत नाहीत बायकोच्या. आणि हे सत्य आहे. असा क्वचितच एखादा नवरा असेल की बायकोचं ऐकत असेल आणि म्हणत असेल की ही गोष्ट सांगू नको तर सांगत नाही म्हणे. माझा नवरा तसा नाही. म्हणून ओ बोलू नका कुणाला, काय म्हणा हमखास. माझं तर जर उसा फुगी झाली की बोलणार, बोलला 100%. मतलबी दुनिया आहे. मोटिवेशन देता निवृत्ती, thank you. सुरका गप बस, काय पण बोलू नको. हिस्ट्रीमध्ये पण 35+ फुल पेपर लिहिला आहे. अरे मग काय, मस्त मार्क पडली, काय घाबरू नको तो. तुला कॉन्फिडन्स आहे ना. सुनी माहीत जाऊ दे, इथं काय बरं नाही, मी नाही येत. वीरा NKPC, कोण NKPC? सुरका चांगली आहे, तिचे बोलणे नीट ऐकले की त्यातील पॉईंट लक्षात येतात. अरे वा, बघू ना मग काय होते ती. सुरखा कमेंट डिलीट केली. कधी कुणाला आपल्या मनाचा ठाव नाही द्यायचा. असं नसते ग, आपण मनातलं कुणाला तरी बोललो नाही तर आपल्या छातीत जड होते, आपलं छातीवर दगड ठेवल्यासारखं वाटते, मन हलकं करा वाटते कुणाशी तरी. मैत्रिणीसुद्धा आजकालच्या कोण कुणाचं नसते, आपल्या साथ काम करणारे लोकंसुद्धा कोण कुणाचे नसते. कधी विश्वासघात करतील किंवा आपलंच आपल्याकडूनच ऐकून घेतील आणि दुसऱ्याला सांगतील, तिथंसुद्धा धोका देतात. धोके पर धोका आहे आजकाल, पावला पावलाला धोका आहे आपल्या सध्या तर जिंदगीमध्ये. सर्वांनी आजीचं मार्गदर्शन घेत चला, फायदा होईल. तो पण माती खातो. नवरा पण कधी कधी भांडणात मोठ्याने सांगतो, आपण जीव म्हणून हो बाई सांगतो ग बाई. <laughs> सुनीमाय येते मी थोड्या वेळात. विरादी मला तर कोणीच नाही, कोणीच नाही रोजी, असं का बोलते? मी आहे ना ग तुला. मी कशासाठी आहे? सगळ्यांसाठी आहे मी, सगळ्यांसाठी आहे मी. सांगा मला, बोला, मन मोकळं करा माझं. तुमच्या हाकेला हजर होईल मी. तुमची काही पण प्रॉब्लेम होऊ द्या, मग मला म्हणा मी नाही आले तर सांगा तुम्हाला. तुमचा कसलाही प्रॉब्लेम होऊ द्या, मी तिथे येते. आम्ही कोणाला भीत नसते, ते कुणी बी राहू दे. नवऱ्यापाशी काही नाही बोलत. <laughs> मी लय बोलते बाई, मी ते नवऱ्याशी कुणाला सांगू? आईला तर सांगू, आईने काय करावं?
आमच्या सांगितलं, आमचे अगो बाई आम्ही बी असंच करलो गो, आम्ही बी अशी जिंदगी काढली बाई, नवऱ्याचं नाव करत असते गो, सासरचं नाव करायचं. पहिल्यापासून आमच्या तेच सांगते, जसं लग्न झालं तसं नवऱ्याच्या घरी नीट राहायचं हं, कोण काय बोलत तर बोल, उलटं बोलायचं नाही, निघून जायचं नाही कुठं, माणसाशी बोलायचं नाही, आपल्या घरात कशी पद्धत आहे तशी राहायची. आमची अजून तीच सांगते. घ्या. मी नशिबान आहे, माझ्या आयुष्यात खूप चांगल्या मित्रमैत्रिणी मिळाल्या. मी लांब पळते पण त्या मला नाही सोडत, खूप प्रेम देतात, निस्वार्थ प्रेम, विचारू नको. मैत्रिणीसारखं प्रेम तर कुठंच नाही मिळत आपल्याला, एवढ्या चांगल्या मैत्रिणी. पण मैत्रिणीसुद्धा अशा काय काय असतात ना, पाठीत खंजीर खुपसणाऱ्या मैत्रिणी असतात. माझ्या आयुष्यात एक मैत्रीण आली तशी, माझ्याच पाठीत खंजीर खुपसलते आणि एवढा विश्वासघात केला माझ्याबरोबर, म्हणून मला खूप भीती वाटते मला. हाय रोजी, हाय वीर. वीरा म्हणते 100%. तरीसुद्धा माझ्या आयुष्यात काय काय मैत्रिणी आत्ता आल्या, आत्ता म्हणजे उशिरा का होईना आल्या मला. खरंच सोशल मीडियावर जशी मी आले तशी मला मैत्रिणी, मला मुली नव्हत्या, मला मुली भेटल्या आणि निस्वार्थ प्रेम करणारे भेटल्या, कसलीही अपेक्षा न ठेवता अशा मैत्रिणी पण भेटल्या मला. पण अगोदरच्या मैत्रिणी माझ्या जेव्हा मी यंग होते तेव्हा खूप बेकार होत्या, मला आवडत नव्हतं. म्हणून टिकला नाव जे तुमचं ग्रेट मदर you have. हां, बरोबर बोलला तो. असो विचारायचे, विसरायचे आणि हो मी तसंच केलं ना, मग विसरले आणि पुढे गेले मी. असतात अशा पण मैत्रिणी जगात. मी मुद्दाम तुम्हाला सांगते, तुम्हाला पण अनुभव यावा. मैत्रिणी आपली त म्हणले की ताक ओळखायचं असते, मैत्रिणीचं दिसते तशा मैत्रिणी नसतात सगळ्या. नमस्कार ताईसाहेब, जेवण झालं का? मी श्रीकांत नाशिकमधून बोलतो. हो, माझं जेवण झालं श्रीकांत दादा, तुमचं जेवण झालं का? नमस्कार तुम्हाला पण. कसे आहात तुम्ही? आता काय कोण ठेवायला गेलं, झालं, काळ गेला तो संपला, मागचा काळ मागचा सोडून दिला. कालच्या गोष्टी आज येत नाहीत, काय सांगायचं. आता होळी दिवशी रंग खेळले, एवढे नाचले, ते येणार आहे का आता आज? नाही. गेल्या वर्षीचं वेगळं, ह्या वर्षीचं वेगळं, बस एन्जॉय केला, संपलं. सुनीताताई लाईव्ह घेणार आहे का नंदा? मैत्रीण आहेत मला पण मी लांबच राहते. हो बाई, खरं आहे. आता तीच खरी मैत्री असते. हो. सुरकानी काय तर बोलली बघ.
जरा नेटवर्क नसेल. आवाज खूप ब्रेक होतोय. फॅन रोमिंग व्हॉइस कशामुळे असं होते कोणा माहिती. Oh my God, you read my comments. जेवलीस का? की वाचले की तुझे comment. Rosie, are you here? आत्ता ओके. बंद करून चालू करा. विद्या प्रभाकर, रेंजमुळं असेल. एस वीर, वीरला गप्पा मारायला पाहिजे हो मैत्रिणी, मस्त. वीर लय भारी बोलतो. एस वीर, बोल काहीतरी तू. बोलत ना पुढं. फिर से स्टार्ट करो. आता बंद करून परत चालू करू. त्याला बंद करून चालू करा. करू का चालू बंद करू? किंवा खिडकीदार ओपन करा, रेंज इश्यू आहे. हो, मग असेच होणार परत. या जेवायला ताई. भाग्यश्री भुजबळ, आवाज खूप ब्रेक होतोय.
आवाज येत नाही म्हणाले. परत येते मी, परत लाईव्ह बंद करून येते, परत आले.